नमस्कार, मी पूर्वा धारप. मराठी साहित्य स्पर्धा मंचच्या कथा अभिवाचन स्पर्धेत मी सादर करते आहे कथा घोर. सुप्रसिद्ध साहित्यिक, कवी, लेखक श्रीयुत महेश केळुस्कर यांच्या लेखणीतून उतरलेली कथा घोर. त्यांच्या पूर्व परवानगीने मी ही कथा या स्पर्धेत सादर करते आहे. कथेचं नाव आहे घोर. लेखक महेश केळुस्कर, सादर करती पूर्वा धारप. काळ्या कुळकुळीत अंधाराचं प्रचंड ओझं पाठीवर घेऊन बाप्पा सामंत आराम खुर्चीत धपकन कोसळले. तेव्हा त्या झुलत्या खुर्चीची जीर्ण हाडं सांध्यातून प्रदीर्घ करकरली. त्यांच्या बायकोनं कंदील आणून खळ्याच्या पळेवर ठेवला. कंदिलाचा चाप खाली करून काच कलती करून बाप्पांनी पेटत्या वातीवर विडी धरली. मग छातीत खोल धूर कोंडून कंदिलाच्या धुरकट काचेकडे बघत ते बराच वेळ ढासत राहिले. खिडकीतून मी बघत होतो. त्यांची ढास थांबल्यावर बाहेर आलो. बाप्पा आता खुर्चीच्या पाठीवर मान टेकून वर अमावस्येच्या आभाळाकडे बघत होते. आज रजा घेतली की काय बाप्पा? तशी ते सशासारखे दचकले. आ, साहेब काय म्हणाले की काय? नाही, मी सांगितलं बाप्पा जरा आजारी आहेत म्हणून. हा, बरं केलंस. अरे परुळ्याच्या ठाकूरांचा निरोप आला, तातडीनं या असं म्हणून सकाळीच उठून जावं लागलं बाबा. काही जमलं का? बाप्पा काहीच बोलले नाहीत. मुक्या गायीनं मान हलवावी तशी हालचाल करून ते पुन्हा वरच्या पोकळीत दूरवर बघू लागले. गेल्या सहा वर्षात बाप्पा असे कितीदा तरी अचानक गैरहजर राहिले असतील. लोकांनाही सगळं सवयीचं झालंय आता. ते साधे कारकून, पगार अकरा हजार नऊशे बारा रुपये फक्त. तिन्ही मुलीच झाल्या. मागच्या दोघी जरा रूपानं बऱ्या, पण सगळ्यात थोरली अगदी कुरूप. तोंडावर देवीचे व्रण अन रंगही काळा, त्यातच चष्मा, त्यातच तिचं अजागळ नेसणं, वागणं, बोलणं. गेली सहा वर्ष बाप्पा तिच्यासाठी स्थळं शोधतायत. गेल्याच महिन्यात तिची तिशी उलटली. आता दुसऱ्या दोघीही लग्नाच्या झाल्या, पण हिचं होत नाही म्हणून त्याही अडलेल्या.
पोक आलेल्या म्हाताऱ्यासारखं ते जुनाट घर बाप्पांची अधूनमधून ढग फुटणारी ढास ऐकत उशिरापर्यंत जागं राहिलं. मग कधीतरी ते झोपी गेले असावेत. <laughs> नव्हते, ते झोपले नव्हते. मध्यरात्री जाग आली म्हणून बाहेर आलो तर बाप्पा एकटेच भूतासारखे खळ्यात फेऱ्या मारीत होते. झोपला नाहीत? अपराध्यासारखा चेहरा करून ते ओशाळवाणं हसले. जणू कुणी पोलिसानं मागून खांद्यावर हातच ठेवला त्यांच्या. अरे माधव, झोपेच्या गोळ्या फार महाग असतात का रे? नाही, इतक्या महाग नसतात, पण डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय मिळत मात्र नाहीत. हो का? बर, उद्या भेटायला पाहिजे डॉक्टर कोलवेकरना. अंथरुणावर येऊन पडलो, पण आता मलाही झोप लागेना. बाप्पा असे सकाळपर्यंत फेऱ्या मारत राहिले तर त्यांचे पाय सुजणार. मग त्या टरटरीत पोटऱ्यांवर ते कसला तरी लेप लावणार. लेप लावलेल्या पायांनी झोप आली नाही तर ते पुन्हा रात्री अपरात्री फेऱ्या मारीत राहणार. मग त्याचा उग्र दर्प हवेत सुटणार. ती हवा खिडकीतून आमच्याही घरात येणार. साली आपलीही झोप खराब. या बाप्पांचे पाय एकदा कुऱ्हाडीचे घाव मारून तोडूनच टाकायला हवेत. हम्म पण मग मग त्या काळ्या कुरूप बेढप मुलीसाठी, त्या अजागळ वच्छीसाठी नवरा कोण शोधणार? मैलोन मैल फाटक्या व्हाणा घालून स्थळं शोधत कोण फिरणार? नाही, बाप्पांचे पाय जाता कामा नयेत. कदाचित कदाचित त्यांच्या पायांना येईलही यश. ती काळी कुरूप मुलगी उजवली जाईलही कधीतरी. पण कधी? ती झोपली असेल का आता? तिला स्वप्न पडत असतील का? नक्कीच पडत असणार. स्वप्नात एखाद्या घनगर्द मिठीत ती विरघळून जात असेल. कुणाच्या तरी भरदार खांद्यावर डोकं ठेवून ती निवांत. तीस वर्षाचं वय आहे तिचं. तिच्या बरोबरीच्या मुलींची लग्न झाली, त्यांना दोन दोन मुलंही झाली. आपल्या छबकड्यांना घेऊन या तिच्या सख्या आपल्या माहेरी येतात. सुखानं भरघोस मिरवत मिरवत वाडीत फिरतात. तेव्हा तिला काहीच वाटत नसेल का? ती अज्ञानी आहे की बधीर झालीये मला कळतच नाहीये. काहीच कसं तिला वाटत नाही? आपल्या वाढलेल्या वयाचं, आपल्या मागच्या शिकणाऱ्या बहिणींचं, पिचलेल्या आईचं, निदान बापाच्या पडलेल्या खांद्यांकडं, दिवसेंदिवस पांढऱ्या पडत चाललेल्या बुबुळांकडे बघून तरी मला तिचाच भयंकर राग येतो. पक्की स्वार्थी वाटते. कशी सारखी हसत खिदळत असते. आपल्या पगाराचा एक पैसा घरात देत नाही. पाच माणसांचा सगळा खर्च केवळ अकरा हजार नऊशे बारा रुपयांमध्येच. तरी वडिलोपार्जित घर आहे म्हणून बरं.
दिवस उगवत होते, मावळत होते. बाप्पांच्या अधूनमधून आकस्मिक सुट्ट्या पडतही होत्या. एका संध्याकाळी बाप्पांच्या घरातून भयंकर कालवा ऐकू आला. बघतो तर त्यांच्या दोन्ही लेकी आईशी कचा कचा भांडत होत्या. भांडणाचा सगळा रोख थोरलीवर असूनही ती मात्र कोपऱ्यात पुस्तकात मान खुपसून शांतपणे बसलेली. शेजाऱ्यांच्या सात आठ माना बाप्पांच्या घरात डोकावल्या. सहज तिनं पुस्तकातून वर पाहिलं. इतका वेळ शांत असलेली ती अचानक मांजरीसारखी फिसकारून उठली. तरा तरा दारात गेली आणि हातवारे करीत किंचाळू लागली. अरे चालते वा, चला म्हणते ना, कुणी पासलं पडलेलं नाहीये इथे की कुणाचं मयतही नाही झालेलं. काळ करा रे कावळ्यांनो. सगळा कालवा क्षणात थांबला. मला एकदम अवघडल्यागत झालं. खाली मान घालून मी बाहेर जायला निघालो. माधव, आलायस तर आता हुमाण खाऊन जा, संथपणानं ती म्हणाली आणि माझ्या पुढ्यात गरम भाकरीनी हुमाण आणून ठेवलं. कानकोंड्यासारखा मी ते तुकडे मुकाट गिळू लागलो. स्मशानात बसून काही खावं तसं काहीसं वाटत होतं. सुन्न बाप्पा खुर्चीत बसलेले, केस विस्कटलेले, चुलीतल्या ढणढणत्या जाळासमोर घामाघूम होत भाकऱ्या भाजणारी त्यांची ती अस्थिपंजर बायको आणि काळोखाच्या सावल्या बनून माझ्याकडे बघणाऱ्या त्या तिघी. भयाण शांतता आणि क्रूर निशब्दता. चार दिवसांनी घाबऱ्या घाबऱ्या बाप्पा माझ्याकडे आले. त्यांनी ते सगळं सांगितलं. मी अवाक झालो. डोळे फाडफाडून त्यांच्याकडे बघू लागलो. तीच शर्मिंदी नजर, खाली घातलेली मान आणि पाडलेले खांदे. परवाच्या भांडणाचं कारण आत्ता कळलं. अहो पण बाप्पा, इतकं सगळं होईपर्यंत तुम्हाला काहीच कसं कळलं नाही? त्यांच्या अगतिक दुबळ्या नाहीच्या थरथरीत माझे पुढचे प्रश्न वाहून गेले. दुसऱ्या दिवशी रविवारच होता. मी अन बाप्पा वसंत राणेकडे गेलो. झक्क पांढरे कपडे करून तो बाहेर जायच्या तयारीत होता. आम्ही आल्यावर सपापून उभा राहिला. त्याच्या सांगण्याची वाट न पाहता बाप्पा एका खुर्चीत बसले आणि मी एका खुर्चीत बसलो. सरळ मुद्द्यालाच हात घालत मी म्हणालो, हे वत्सला सामंतचे वडील, तुम्ही काय ठरवलंय तिच्याबद्दल? तिला दिवस गेलेत. अंगावर जणू पाल पडली त्याच्या. आ काय मग माझा काय संबंध? हे बघा मिस्टर राणे, तिला तुमच्यापासून दिवस गेलेत. तुम्ही तिच्याशी आता लग्न करायला हवं. नंतर भयंकर अपमानकारक, जीव घेणं आणि जखमेवर डागण्या देणारं तो बोलत राहिला. अंगावर कढत तेलाच्या कढया ओतत असल्यासारखे बाप्पा मुकाटपणे भाजत होते. संतापानं माझ्या मस्तकावरची शीर तडतडू लागली. आम्ही तुमच्यावर केस घालू राणे आता.
विलक्षण निर्लज्जपणे तो हसला आणि त्यानं सिगरेट पेटवली. बाप्पांना घेऊन मी तणतणत बाहेर पडलो. बभरा होईल म्हणून बाप्पांनी कोर्टात जायचं नाकारलं. राणेची पत्र होती तिच्याकडे, त्यात शृंगाराची वर्णनही होती. पण एवढं करून तोही मुद्दा होताच. तो सुटला असता तर वच्चीचं सोडाच, पण पुढच्या दोघींची लग्न त्याचं काय? वसंत राणे आमचं घर आणि बाप्पांचं घर याशिवाय अजून तरी हे सारं गुपित होतं. वच्छीनं एक महिन्याची रजा काढली आणि ती घराबाहेर तोंड काढेनाशी झाली. रोज जाऊन मी बाप्पांना धीर देत होतो. मला एक मार्ग दिसत होता, पण प्रथम अंदाज काढावा म्हणून एक दिवस वच्चीला बाजूला गाठली. वच्छे, तुला गर्भपात करावा लागेल. आणि राणे तुझ्याशी लग्न करायला तयार नाही, बाप्पा कोर्टात जायला तयार नाहीत, तुझ्या मागच्या दोन बहिणींची अजून लग्न व्हायची आहेत, या सगळ्या परिस्थितीत म्हणून मी गर्भपात करून घेऊ? अर्थात तुला आधी मोह झालाच कसा? एवढा अविवेक, भयानक स्वार्थी आहेस ग तू. गोठल्यासारखी ती गप्प झाली. खूप वेळानं म्हणाली, समज मी वसंतापासून होणारं मूल आत्ताच खोडून टाकलं तर पुढचं सगळं होईल सुरळीत. म्हणजे माझं लग्न, मागाहून माझ्या बहिणींची लग्न, माझी आई सुखी होईल की बाप्पा चिंतामुक्त होतील. अगं होईल ना, तुझं लग्न होईलच कधीतरी. आपल्या काळ्याभोर डोळ्यांच्या खोल तराजूमध्ये मला तोलत शांत स्वरात तिनं विचारलं, कोण करेल रे माझ्याशी लग्न? तू? कुलूप मारलेल्या कितीतरी वर्ष बंद असलेल्या दरवाजासारखा मी गच्च उभा राहिलो. एक प्रदीर्घ सन्नाटा आम्हा दोघांमध्ये हेलकावत राहिला. हम्म. दुनियेतल्या सगळ्या उपहासाची धार असलेल्या त्या हुंकाराच्या कोयत्यानं तिनं त्या हेलकाव्यावर घाव मारला. महिन्याच्या डेप्युटेशनवर मी चिपळूणला गेलो. परत हजर झालो तो वच्छीनं जीव दिल्याची बातमी. झोपेच्या गोळ्यांची अख्खी बाटली घेतली होती तिनं. संध्याकाळी बाप्पांकडे अवघडत गेलो तर तेच मला सामोरे. बाप्पा, मोठा घोर गेला बघ, इतकंच बोलले. अन मग निश्चिंत झाल्यावर विडीचा धूर सोडत त्या जुन्या करकरणाऱ्या आराम खुर्चीत ते मागं पुढं निवांतपणे झुलू लागले. धन्यवाद.